नमस्कार मंडळी, सरिताज किचनमध्ये आज आपण माठ कसा करायचा ते बघणार नाही आहोत, तर माठ तयार कसा करायचा ते बघतोय, म्हणजेच माठ सीझन कसा करायचा ते बघणार आहोत. उन्हाळ्याची चाहूल लागायला लागली की जशी कलिंगडे अशी भरपूर दिसतात ना रस्त्याच्या कडेला, तसे माठवाले सुद्धा दिसायला लागतात आणि तिकडे बघितलं की आपोआपच असं गारेगार वाटायला लागतं, असं मन असं थंड झाल्यासारखं वाटतं, कारण माठाकडे बघूनच अशी ती तहान भागलेली तृप्ती मिळते. खरं तर बरेच जण बघा फ्रीजमधलं पाणी पितात, म्हणजे त्यांना वाटतं की असं गारगार पाणी पिलं म्हणजे की झालं, पण त्या पाण्याने बघा असं फक्त गार आपल्याला वाटतं पोटामध्ये, पण खरी तृप्ती मिळत नाही. खरी तृप्ती मिळते ते माठामधलं थंडगार पाणी पिऊनच. कारण आमच्या घरी जर तुम्ही गेलात ना तर तुम्हाला कधीच बॉटल्स नाही दिसणार फ्रीजमध्ये ठेवलेला. इनफॅक्ट माझ्याकडे फक्त मुलांच्या शाळेमध्ये देतो ना तेवढ्याच बॉटल्स आहेत, फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी बॉटल्स नाही आहेत. तुम्ही फ्रीज कसा सेट करायचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला तिथे त्याच्यामध्ये दिसलंसुद्धा असेल की फ्रीजमध्ये बॉटल नसते, कारण फ्रीजमधलं पाणी हे ना तात्पुरतं शरीराला थंडावा देतं पण ते तृप्ती देत नाही. पण माठामधलं पाणी हे नैसर्गिकरित्या थंड झालेलं असतं, त्याच्यामध्ये मातीचे गुणधर्म उतरलेले असतात, त्यामुळं ते पोटालासुद्धा थंडावा देतात आणि आत्मासुद्धा तृप्त करतात, तहान भागवतात. म्हणून माठातलं पाणी पिणं कधीही उत्तम. पण तो हा माठ सीझन कसा करायचा तेच आपल्याला माहिती नसतं. बऱ्याचदा काय होतं, माठा नवीन माठ आणला आणि त्याच्यातलं पाणी प्यायला सुरुवात केली की ती मातकट चव त्याच्यामध्ये येते. तर हा माठ बाजारातनं विकत आणताना कुठली काळजी घ्यायची, माठ निवडायचा कसा, कुठल्या प्रकारचा माठ वापरायचा, कारण आजकाल माठामध्ये सुद्धा भरपूर प्रकार आलेले आहेत, या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. पटकन सुरुवात करूयात. तर माठ निवडताना कुठला निवडायचा? पारंपरिक माठ एकतर लाल असतो किंवा काळा असतो, तेच माठ वापरायचे. आता माती एकच वापरलेली असते, फक्त ते माठ भाजत असताना कुठला रंग लावला जातो ना हे ठरतं. आता लाल आणि काळ्या रंगाचे माठ आहेत हे कधीही नैसर्गिकरित्याच तयार झालेले असतात, त्याच्यात कुठलेही केमिकल्स वापरले जात नाही. पण मी काल जरा माठ घेत असताना विचारपूस केली, जे पांढऱ्या रंगाचे माठ असतात ना ते माती कुठली असते ते मी नाही विचारलं फार, पण ते म्हणाले की त्याला खूप जास्त केमिकल्स लावून ते माठ भाजले जातात. त्यामुळं बघा मी एकदा तो माठ आणला होता, पण त्याला एक वेगळाच वास यायचा आणि त्याच्यातलं पाणी असं पिऊसं नाही वाटायचं. त्यामुळं माझ्या मते लाल आणि काळ्या रंगाचे माठ नेहमी उत्तम, ते पांढऱ्या रंगाचे असे डिझाईन वगैरे केलेले माठ घ्यायचे नाहीत. आता माठ निवडताना कसा निवडायचा, तर काल मी आमच्या जवळच एक माठवाला आहे, म्हणजे नर्सरी आहे, त्याच्याकडे असे मातीचे माठ आहेत. तिथं गेल्यानंतर पहिला शक्यतो दिवसा जायचं आणि असा माठ उचलायचा आणि त्याच्यामध्ये माठ वर करून बघायचं, कुठेही तुम्हाला छोटंसं होल किंवा त्याला चीर वगैरे असेल ना तर तिथून तिथून ते ऊन आतमध्ये येतं आणि आपल्याला सहज कळतं की माठ चिरलेला आहे. किंवा माठ असा वाजवून सुद्धा बघायचा, जर तो असा छान खणखण आवाज आला की समजायचं माठ चांगला आहे, पण असा धबधब आवाज आला याचा अर्थ एकतर माठ चिरलेला आहे कुठून तरी किंवा तो नीट भाजला गेलेला नाही. ही माठ चांगला माठ ओळखण्याची खरी खूण.
आता माठ तर मी बाजारातून अगदी पारखून आणलेला आहे, हा तयार कसा करायचा? तर बऱ्याचदा काय होतं, हा माठ चांगला भाजलेला असतो, खूप जास्त असं माती वगैरे तर याला असतेच, कारण मातीचाच आहे, त्यामुळं सुरुवातीचे दोन तीन दिवस असं त्याला मातकट वास येतो. तर तो कसा घालवायचा ते आधी बघून घेऊ. तर पहिल्यांदा आपल्याला माठ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पण माठ धुत असताना कधीही त्याला साबण लावायचा नाही, कारण हा मातीचा आहे, त्याला अशी छिद्र असतात, तो पोरस असतो आणि तो शोषून घेत राहतो. जर तुम्ही याला साबण लावला तर तो साबण शोषून घेईल आणि ते योग्य नाही आहे. त्यामुळं माठ फक्त असं अशा जी प्लेन घासणी असते ना, थोडीशी खरखरीत, त्याने घासायचा. घासणी स्वच्छ धुवायची आणि फक्त पाण्यामध्ये अशी भिजवायची आणि माठ पहिल्यांदा धुवून घेऊ. तर आपण पहिल्यांदा काय करू, ही घासणी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता माठ पहिल्यांदा फक्त पाण्याने एकदा विसळून घेऊयात. आपण याला बाहेरून पण स्वच्छ धुवून घेऊया. तर माठ आतून आणि बाहेरून दोन्ही मी फक्त पाण्याने चांगला विसळून घेतला दोन ते तीन वेळा. सगळी माती बऱ्यापैकी निघून गेली आहे. आता इथं मी घेतलंय मीठ आणि ही घासणी. घासणीला साबण नको आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर याला मीठ लावून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी थोडंसं मीठ टाकूयात, एक दोन तीन चमचे, आणि मीठ लावून हा माठ आपल्याला घासून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, बारीक बारीक माती असते ना, या मिठाच्या खरखरीतपणामुळे निघून जाते. माठ आपण आतून फक्त घासलाय मीठ लावून. आता याला परत चांगलं विसळून घेऊ. तर माठ आपण आतल्या बाजूने मीठ लावून घासून घेतला आणि परत दोन तीन वेळा पाणी घालून चांगला खळखळून स्वच्छ धुवून घेतला. आता वास घेतला ना तर अगदी छान हलका सुगंध येतोय मातीचा, असं गावाकडची आठवण आली. आता काय करायचंय, हे जरी आपण घासलं तरी पण याला मातकट वास येणारच. आता हा माठ आपण एकदा भरून घेऊ. तर माठ आपण आता भरून घेतलाय. आता एका स्टँडवर ठेवायचा आणि याला आता रात्रभर किंवा चोवीस तास असंच पाणी भरून ठेवून द्यायचं. तर आता दुसऱ्या दिवशी याला आपण चेक करूयात. त्यातलं बरंचसं पाणी कमी झालंय, कारण पाणी झिरपलेलं आहे. तर हे बघा, याच्यात बरंच पाणी जमा झालंय. आता हे जे पाणी आहे ते तुम्ही झाडाला घालू शकता. इथे स्टुडिओमध्ये झाडं नाही आहेत, त्यामुळं मी ओतून देते.
आता काय करूयात, यातलं थोडंसं पाणी मी याच्यातच ठेवलं, याला परत एकदा चांगलं खळखळून घेऊ, म्हणजे अजून काही मातीचे कण असतील तर ते निघून जातील. आता परत थोडंसं पाणी घालू, परत चांगलं विसळून घेऊ. आता जर वास घेतला तर खूप जास्त मातीचा वास येत नाहीये, हलकासा येतो आणि तो येतच राहतो. आता आपला हा माठ पाणी पिण्यासाठी किंवा पाणी भरून ठेवण्यासाठी तयार झालाय. आता याला याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. आमचं हे नळाचं पाणी पिण्यासाठी चालतं म्हणून मी डायरेक्ट घेतलेलं आहे. माठामध्ये पाणी भरून याला स्टँडवर ठेवायचं आणि याच्यावर झाकण ठेवायचं. आता एक स्वच्छ कॉटनचा कपडा मी पाण्यामध्ये पूर्ण असा ओलवून घेतलाय. कपड्यात पाणी थोडंसं ठेवायचं आणि हा माठाला गुंडाळून घ्यायचा. शक्यतो नवीन माठ असेल तर पाणी गार पडतंच, पण जर जुना माठ असेल ना मागच्या वर्षीचा तर त्याचं पाणी जरा गार कमी पडतं, तर त्यावेळी तुम्ही याला ओलं कापड किंवा आपलं सुतळीचं पोतं असतं ना ते असं ओलवून ठेवू शकता. आणि जर समजा आता कापड सुकलं तर तुम्ही असं कडेने पाणी टाकू शकता. आता एक दोन तीन तास झाले की माठातलं पाणी गार होईल आणि आपण प्यायला घेऊ शकतो. समजा तुम्हाला वाटलं की आपण चोवीस तास त्याला पाणी भरून ठेवलं तरीसुद्धा खूप जास्त माती माती लागते पाण्यामध्ये, मातकट चव येते, तर याला परत दुस तसंच भरून ठेवा, दुसऱ्या दिवशी ते पाणी काढून टाका. असं कमीत कमी तीन ते चार दिवस तरी करायला लागतं काही माठांसाठी. पण आजकाल माठ असे येतात की अगदी एक किंवा दोन दिवस जरी भरून ठेवले तरीसुद्धा मातीची चव निघून जाते. पण अगदीच वाटलं तर तुम्ही पाणी पिऊ नका, तसंच भरत राहा. एक चार ते पाच दिवस जास्तीत जास्त लागतील. आता माठ तयार झाल्यानंतर पाणी ज्यावेळी आपण भरून ठेवतो तर असं कुठेही माठ ठेवू नये, तर माठ शक्यतो जिथं हवा हवेची झुळूक येत असते ना तिथं ठेवायचा. शक्यतो असा उंचावर ठेवा, खिडकीच्या जवळ ठेवा, म्हणजे मग माठाला असं वारा लागत राहतो. गार वारं लागलं की माठातलं पाणी जास्त गार व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे माठ आणताना फक्त काळजी घ्यायची आपल्याला. माठ कसं आणायचं हे तर सांगितलंच, त्यानंतर त्याला स्वच्छ करायचं, साबण लावायचा नाही, पाणी भरून ठेवा, ते ओतून द्या, जर वाटलं तर अजून दुसऱ्या दिवशी पाणी भरा आणि मग माठ तयार झाल्यानंतर त्याला कापड गुंडाळा आणि हवेशीर जागी ठेवा, म्हणजे माठातलं पाणी छान थंडगार राहतं आणि आपल्या पोटाला थंडावा मिळतो, तृप्ती मिळते आणि तहान भागते. शिवाय मातीचे गुणधर्मसुद्धा मिळतात. तर तुम्ही सुद्धा फ्रीजमधलं पी पाणी पित असाल तर आत्ता बंद करा आणि माठ जरूर आणा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.